नक्कीच आमच्या सगळ्या वरिष्ठांच्या प्रयत्नांनी आम्ही हजार कोटीच्या वरती निधी आणू. चोपडा शहर एक सुंदर, स्वच्छ आणि अतिशय प्रगत शहर बनवण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू. गटर वॉटर मीटरचं इलेक्शन नाही, नगरपालिकेचं जे लोक म्हणतात, अनेक वर्षांपासून ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे पहिले दोन खासदार होते, पहिला खासदार देखील इथून झालेला आहे. खात्री आहे की भारतीय जनता पार्टी यावेळेस अगदी चांगला निकाल यावेळेस हाताशी. रॅली होती, हजारोंच्या संख्येमध्ये तिथं लोक आलेले होते, लाभलेले आहेत. साधनाताई या चोपडा नगरीची, चोपड्याची लेक आहे आहे ती आता तुम्ही बघितलं असेल त्यांचे बॅनर्स, पोस्टर्स, इथं देखील ज्या पक्षाशी त्यांनी युती केली त्यांचा फोटो देखील लावता येत नाही.
नमस्कार, आज आपण चोपड्यात आहोत आणि चोपडा नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. परंतु आपण जर इतिहास बघितला तर चोपडा नगरपालिकेमध्ये प्रथमच भाजप संपूर्ण ताकदीने उतरली आहे आणि ह्या संपूर्ण घडामोडींचं जे श्रेय आहे ते एका व्यक्तीला जातं आणि ते म्हणजे राज्य पणन महासंघाचे राज्य उपाध्यक्ष रोहित दादा निकम आणि ते आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की चोपडा शहराच्या विकासाचं नेमकं मॉडेल काय आहे. दादा, काय सांगाल? आपण जर बघितलं तर चोपडा नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे आणि गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही ह्या ठिकाणी ह्या संपूर्ण निवडणुकीवर लक्ष ठेवून आहेत. त्यानंतर प्रचाराचे धुरा असेल किंवा इतर सर्व आपल्या माध्यमातून सुरू आहे. कशा पद्धतीने जनतेचा रिस्पॉन्स आहे आणि काय चोपडेकरांच्या मनात आहे?
सर्वप्रथम मी हे सांगेल की भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांची पार्टी आहे. आज भारतीय जनता पार्टीने गेल्या अनेक वर्षांपासून ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे पहिले दोन खासदार होते, पहिला खासदार देखील इथून झालेला आहे. तो तळागाळात कार्यकर्ता होता, पण फक्त जी समन्वय पाहिजे त्याचा थोडा अभाव होता. आजच्या तारखेला सर्वच वरिष्ठ नेते आमचे, जसं गिरीश भाऊ महाजन असतील, त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व नेते, तालुक्यातील सिनियर मंडळी, आत्माराम भाऊ असतील, शांताराम आबा असतील, चंद्रशेखर दादा असतील, तसंच तिघी आमचे दोघी तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, या सर्वांनीच व्यवस्थित समन्वय करून सर्वांची एक चांगली टीम झाली आहे आणि सर्वच अगदी जोमाने उतरलेत, त्याबद्दल मला फार आनंद आहे. आणि निश्चितच खात्री आहे की भारतीय जनता पार्टी यावेळेस अगदी चांगला निकाल यावेळेस हाताशी येईल.
दादा, आपण बघतोय की चोपड्याच्या जनतेमध्ये भाजप चार दिवसापासून निवडणुकीच्या प्रचारात उतरले आहे. एक प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे. अनेक रॅल्यांना मोठी गर्दी आहे. भारत सरकार, केंद्र सरकारच्या योजना असतील, राज्याच्या योजना असतील, यामुळे लोकांमध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण आहे. आपल्याला काय वाटतं, एकंदरच जनतेचा रिस्पॉन्स कसा आहे?
अतिशय अफलातून रिस्पॉन्स मिळालेला आहे. म्हणजे अगदी अगदी छोट्या मुलांपासून मी बघतोय अनेक रॅलीमध्ये काल तर रक्षाताईंची रॅली होती, हजारोंच्या संख्येमध्ये तिथं लोक आलेले होते आणि सगळे उत्स्फूर्त होते. तर त्यामुळे आम्हाला स्वाभाविकच सर्वांचा उत्साह खूप वाढलेला आहे आणि लवकरच ते दू दिन दूर नाही ज्यावेळेस इथं भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष विराजमान होतील.
दादा, आपण जर बघितलं तर आपण भाजपच्या माध्यमातून भारताचा विकास असेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचा विकास असेल, तर लोकांना एक अपेक्षा आहे की भाजप ज्यावेळी निवडणुकीच्या रिंगणात या ठिकाणी उतरली तेव्हा लोकांना असं वाटत होतं की निश्चितच आता काहीतरी वेगळा विकास होईल. तर असं नेमकं विकासाचं मॉडेल काय सेट केलंय चोपड्यात?
चोपडा शहरासाठी आम्ही सगळ्यांनी बसून एक ब्ल्यू प्रिंट तयार केलेली आहे. ब्ल्यू प्रिंट म्हणजे थोडक्यात उद्या उठून फक्त हे गटार वॉटर मीटरचं इलेक्शन नाही, नगरपालिकेचं जे लोक म्हणतात तसं नाही. आज चोपडा शहराच्या विकासासाठी अगदी मूलभूत गरजा तर झाल्याच, पण त्याच्या व्यतिरिक्त ज्या सर्व आधुनिक युगामधील ज्या गरजा आहेत, सर्वप्रथम तर नगराध्यक्ष उमेदवार देतानाच आम्ही हे बघितलं, त्या आम्हाला ज्या लाभलेल्या आहेत साधनाताई, या चोपडा नगरीची चोपड्याची लेक आहे आणि ती देखील बी कम्प्युटर आहे. आजच्या संगणक युगामध्ये ज्यावेळेस आपण एखादी स्मार्ट सिटी करायची असेल, सगळं ऑनलाईन कारभार चालतो, सगळं कम्प्युटर्सच्या मार्फत सगळे व्यवहार होतात, अशा वेळेस असे नगराध्यक्ष लाभणं हे आमची फार चांगली महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे साधनाताई ज्या आहेत त्यांचं नाव देखील योगायोगाने साधनाताई म्हणजे आज ब तुम्ही बघितलं आमचे विकास पुरुष भारतीय जनता पार्टीचे संकटमोचन जे गिरीशभाऊ महाजन आहेत त्यांच्या पत्नी म्हणजे आमच्या काकू ह्या देखील, ह्यांचं देखील नाव साधनाताई आहे. आणि गेल्या तीन टर्ममध्ये ज्या पद्धतीने त्यांनी जामनेर नगर परिषदेचा विकास केलेला आहे, अशाच पद्धतीने इथल्या साधनाताई देखील गिरीशभाऊच्या मार्गदर्शनात इथं जोरदार विकास करतील याची मला ठाम विश्वास आहे.
दादा, आपण जर बघितलं तर चोपडा जे शहर आहे हे दोन ते तीन राज्यांना लागून सीमा आहे त्याच्या, परंतु इथलं जे तरुण आहेत हे अद्यापही त्यांना ज्या सुविधा पाहिजेत त्या मिळालेल्या नाहीयेत. या संदर्भात भाजप पक्षाची नेमकी भूमिका कशी?
मी जसं मगाशी सांगितलं तुम्हाला, एक ब्ल्यू प्रिंट तयार केलेली आहे, त्यामध्ये दळणवळण हा एक प्रमुख मुद्दा आहे, ज्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टेशन असेल, कारण की जसं इंदोर आहे अशा पद्धतीने चोपड्याचं लोकेशन आहे, अगदी जवळच असलेलं इंदोर एवढं सुंदर स्वच्छ शहर होऊ शकतं तर आपलं चोपडा का नाही? तिथं I T क्षेत्राने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये झेप घेतलेली आहे. स्वच्छता तर तिथं तिथले लोक म्हणजे अगदी लोक नेतृत्वापासून ते श सामान्य माणसापर्यंत अगदी सगळे स्वच्छताप्रेमी आहेत. अशा पद्धतीने इथं जर जनजागृती केली गेली, इथल्या विद्यार्थ्यांना जर व्यवस्थित आपण मार्गदर्शन देऊ शकलो, इथली M I D C develop करू शकलो, एखादा चांगला प्रोजेक्ट आणता आला. आता योगायोगाने गिरीशभाऊ राज्यामध्ये आहेत, केंद्रामध्ये रक्षाताई आहेत, त्याचबरोबर आता ॲडव्होकेट उज्ज्वल निकम जे चोपड्याचे सुपुत्र आहेत ते देखील आहेत. तर कुठला चांगल्या प्रोजेक्टसाठी जर फॉलोअप घ्यायचा असेल तर नक्कीच या सगळ्या नेत्यांचा आम्हाला निश्चितच फायदा होणार आहे. परवाच्या भुसावळच्या सभेमध्ये देवेंद्र भाऊंनी सांगितलं की आता ते डेवॉसला जाणार आहेत पुढच्या जानेवारी महिन्यात आणि त्यावेळेस त्यांनी एक आम्हाला आश्वासन देखील दिलं की चोपड्या नगरीसाठी आपण काही ना काही तिथं काही मोठा उद्योग बसवता येईल याचा देखील आपण विचार करत आहोत.
दादा, आपण जसं बघितलं की आपण एकंदरच ह्या ठिकाणी भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी अशी युती झालेली आहे, मात्र आपला जो मित्रपक्ष आहे शिंदेची शिवसेना हे वेगळे लढत आहेत, त्यांची आणि काँग्रेसची युती आहे. काय वाटतंय आपल्याला, याचा काही परिणाम ह्या निवडणुकीवर होऊ शकतो?
हे बघा, ही जी युती आहे आता आमची नैसर्गिक युती झाली आहे राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर, जे महायुतीतला एक घटक आहे. शिंदे सेना काही कारणास्तव जो समन्वय होऊ शकला नाही, त्याला अनेक कारणं आहेत, त्यात त्याच्या खोलात मी जात नाही. आम्हाला वरून तसे आदेश आहेत की फक्त आम्ही विकासाच्याच मुद्द्यावरती लढणार आहोत ही निवडणूक. तर मी विकासासंदर्भात जर काही विचारलं तुम्ही त्या संदर्भात बोलू इच्छितो. त्यांनी केलेली जी युती आहे ती आता तुम्ही बघितलं असेल, त्यांचे बॅनर्स, पोस्टर्स, तिथं देखील ज्या पक्षाशी त्यांनी युती केली त्यांचा फोटो देखील लावता येत नाही. तर अशी युती का केली, कशासाठी केली, हे तुम्हाला पब्लिकच सांगू शकेल जास्ती.
काय सांगाल जनतेला, काय आव्हान असेल, कारण दोन तारखेला मतदान आहे.
येणाऱ्या दोन तारखेला जनतेला मी हीच विनंती करू इच्छितो की आमची जी आत्ता आघाडी झालेली भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि कब्बशी चिन्हावरती असलेले आमचे एक नंबरमधले दोन उमेदवार, या सर्वांना भरभरून मतं द्या. आणि जर का तुम्ही आम्हाला जनतेने कौल दिला तर नक्कीच एक सुंदर, स्वच्छ आणि प्रगत चोपडा करण्याची आम्ही ग्वाही देतो. तुम्ही उद्याच्या तारखेला आम्ही तुम्ही उद्याच्या तारखेला आम्हाला कौल द्या आणि पुढचे पाच वर्ष चोपडा शहराची आम्ही पूर्ण जबाबदारी घेतो. ज्या पद्धतीने एक छोट्याशा नगरपंचायत जशी शेंदुर्णी आहे तिथं साडेचारशे कोटीच्या वरती निधी आणला गेला, अशाच पद्धतीने माननीय आमचे नेते गिरीश भाऊ असतील, तसेच देवेंद्रजी असतील, चोपडा शहरामध्ये आम्ही हजार कोटीच्या वरती नक्की निधी आणून या शहराची कायापलट करायचा पूर्णपणे प्रयत्न करू. आमच्या नगराध्यक्षा साधनाताई चौधरी व आमचे आमचे सगळे नगरसेवक जे कमळाच्या चिन्हावर लढतायत, जे राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या चिन्हावर लढतायत, तसेच कब्बशीच्या चिन्हावरती एक नंबरच्या वॉर्डमध्ये लढतायत, या सर्वांना आपण भरभरीत मतं देऊन यशस्वी करावं हेच मी सगळ्यांना जनतेला आवाहन करतो.
आपण बघितलं की जे शहराच्या विकासासाठी भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची युती झाली आहे आणि अत्यंत सुंदर चोपडा शहर बनवण्यासाठी, प्रगत चोपडा शहर बनवण्यासाठी भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या अग्रेसर झालेल्या आहेत आणि येत्या निवडणुकीमध्ये जनतेचा कौल जर त्यांच्या बाजूने आला तर निश्चितच आपल्याला चोपडा शहरामध्ये एक अभूतपूर्व बदल पाहायला मिळणार असल्याचं रोहित निकम यांनी आपल्याला प्रतिक्रिया देताना सांगितलं आहे.